नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे सासरवाडी आंबवणे गावी आणि हे आमचं सासरवाडीचं घर, हे आंबवणे गाव पूर्ण. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे आता आमची शेतीची जी पूर्वी पारंपरिक शेती जी आमच्याकडे असते त्याच्यामध्ये भात शेती आणि नाचणी वरी वगैरे पहिल्या जुन्या काळी आम्ही घेत असतो पीक. पण ह्या आता बरेच ठिकाणी आता आपल्याला मिळणार नाही बघायला. पण आमच्या मेहुण्यांनी बघा ही नाचणी आहे. नाचणी सगळ्यात पौष्टिक म्हणून अन्न म्हणून ही खास जी मागणी असते नाचणीला. तर ही नाचणी जे बघा कणसं असतात, हे आता कापणी झालेली आहे आणि याच्यामध्ये बघा हे दाणे भरले आहेत नाचणीचे. हे बघा असे दाणे असतात. आता ते पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ते पूर्ण लाल होतील ते. ही अशी कणसं आहेत.
हा जाते.
हो तेच आता तर मित्रांनो, ही सुपारी आपण जे खातो पानामध्ये वगैरे, तर आमचे मेहुणे आहेत त्यांच्या घरी त्यांनी जी स्वतःचे आपले झाडं आहेत त्याची पासून हे आणलेली आहेत आणि अशी सुकवली जाते. सुकल्यानंतर आतून हे बघा हे असं बघतोय आपण, हे सोलावं लागते. आणि ही सुपारी आहे, ही घरगुती झाडांची सुपारी आहे. पावसात.